नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, दिवाळी नात्यांची. बघ ना गं, कसं वाटतं हे डेकोरेशन, ही लायटिंग काय भारी दिसते ना. सगळ्यांनी तयार व्हायला जा बरं पटकन. ही साडी आणि गिफ्ट्स आवडतील ना प्रियाला? चकलीच्या डब्याचं झाकण उघडं कोणी टाकलं? चकल्या मऊ पडल्या तर सगळे हसतील ना मला. दिवाळी आली होती आणि त्यानिमित्त सगळी धांदल चालली होती विजयरावांच्या घरात. प्रियाला प्रिय असणारे तिचे सगळे जिवलग सारंग, श्रुती, अनघा, राज आणि मुख्य म्हणजे वत्सलाबाई सगळे अगदी प्रियाला सुंदर सरप्राईज देण्यासाठी जीव तोडून मेहनत करत होते. कारणही तसंच होतं. नुकतेच लग्न झालेल्या प्रियाचा पहिला दिवाळ सण. विजयराव आपल्या दुखणाऱ्या पायाकडे दुर्लक्ष करून सगळं काही ठीक आहे की नाही याची खात्री करून घेत होते. अरे, अजून थोडी फुलं घाला ना त्या माळेत. लाईटिंग जरा वर करा रे डाव्या बाजूची. बागेला पाणी घालून येतो मी. जरा जरी बाग कोमेजलेली दिसली तरी पियूच्या जीवाचं पाणी होईल. रसमलाई आणली ना रे? कितीही पदार्थ असले तरीही आमच्या पियूचं मन रसमलाईशिवाय भरतच नाही. पियूच्या आठवणीत विजयरावांचे डोळे भरून आले. प्रियमने लगेच विजयरावांना सावरले. बाबा, अहो इतके हळवे का होताय? आत्ता थोड्याच वेळात तुमची लाडकी पियू तुमच्याजवळ असेल. तिचा पहिला दिवाळ सण अगदी तुमच्या मनाप्रमाणे थाटात साजरा होणार आहे. मी निघतो आता आणि सगळ्यांना घेऊन येतो. चला तयार व्हा मस्त, आणि एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. जावई बापू, अहो खरंच उपकार झाले तुमचे. किती करताय तुम्ही आमच्यासाठी. एक पोटचा मुलगाही करणार नाही इतकं केलंय तुम्ही माझ्यासाठी. माझी पियू खरंच खूप भाग्याची. कोणत्या शब्दात आभार मानू मी? बाबा बस आता, डोळ्यात पाणी नाही हां येऊ द्यायचे. आणि मुलगा मानताना मला, मग ही उपकाराची भाषा करून परका करताय तुम्ही मला. चला आवरा पटकन, मी 2 तासात सगळ्यांना घेऊन येतो, धम्माल करूया. विजयरावांचे बोलणे मध्येच तोडून त्यांना आपल्या लाघवी बोलण्याने आनंदी करत प्रियम चावी फिरवत निघून गेला. विजयरावांचे मन भूतकाळात गेले. अनेक मुली पाहिल्या लग्नासाठी, पण विजयला एकही मुलगी आवडत नव्हती. घरचे सगळे वैतागले होते. कोण अप्सरा येणार आहे याच्यासाठी स्वर्गातून, असे टोमणे सतत ऐकावे लागत होते. विजयचे घराणे अतिशय श्रीमंत आणि प्रतिष्ठित होते, त्यामुळे कुठलीही मुलगी नाही म्हणणे शक्यच नव्हते. पण विजयला त्याच्या मनासारखी मुलगी मिळतच नव्हती. एक दिवस दारावर साबण तेल विकायला आलेली कल्याणी विजयच्या मनात भरली. तिची माहिती काढून त्याने लगेच घरी तसं सांगितलं. अरे देवा, काय हे विजू, इतक्या मुलींमध्ये तुला हीच आवडावी का? ना रंग ना रूप, आणि परिस्थिती तर किती हलाखीची तिच्या घरची. तिला सून करून घेतली तर जगात तोंड दाखवायला लाज वाटेल मला. हे शक्य नाही, पार्वतीबाईंनी निक्षून सांगितलं. विजयचा निर्णय पक्का होता, पण त्याच्या घरचे अजिबात तयार नव्हते. विजय हटूनच बसला. लग्न करेन तर कल्याणीशीच, तुम्हाला पसंत नसेल तर मी स्वतंत्र राहीन.
आता सगळ्यांचा नाईलाज झाला. कल्याणीला आई वडील नव्हते. तिच्या भावाची परिस्थिती फारशी चांगली नव्हती, पण संस्कार उत्तम होते. इतकं चांगलं स्थळ स्वतःहून चालत आले याचा त्याला खूप आनंद झाला. विजय कल्याणीचं शुभमंगल सावधान झालं. कल्याणीने आपल्या लाघवी आणि कष्टाळू स्वभावाने लवकरच सगळ्यांची मने जिंकली. ती घरात सगळ्यांची लाडकी झाली. आधी तिचा राग राग करणाऱ्या पार्वतीबाईंचं तिच्याशिवाय पानही हलत नव्हतं. नव्या नवलाईचे दिवस सरू लागले तसे सगळ्यांना घरात नवीन पाहुण्याच्या आगमनाची आतुरता लागून राहिली होती. पार्वतीबाईंच्या बहिणीच्या मुलाचं लग्न होतं, त्यामुळे सगळेजण तिकडे गेले होते. कामामुळे विजय लगेच परत आला, पण कल्याणी आईबाबांसोबत अजून 2 दिवस तिकडे राहणार होती. सगळीकडे कल्याणीचं कौतुक सुरू होतं. पार्वतीबाई सुनेच्या कौतुकाने मनोमन सुखावल्या होत्या. विजयने योग्य निर्णय घेतल्याचा त्यांना अभिमान होता. तिघेही परत यायला निघाले. कोण जाणे कसा त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि काळाने घाव घातला. विजयचे आईबाबा त्यांना कायमचे सोडून गेले. कल्याणी बचावली, पण जबर मार बसल्यामुळे तिचे गर्भाशय निकामी झाले होते. ती आता कधीही आई होऊ शकणार नव्हती. एका क्षणात सगळे होत्याचे नव्हते झाले. कल्याणीने कसेबसे स्वतःचे दुःख विसरून विजयला सांभाळले. आता फक्त दोघेच एकमेकांसाठी होते. दिवस जात होते. विजयने स्वतःला कामात झोकून दिले. आता कल्याणीला घर खायला उठत होते. मूल होऊ शकत नाही या विचाराने ती सैरभैर व्हायची. मन रमवण्यासाठी मग ती जवळच्या अनाथ आश्रमात जाऊ लागली. तिथल्या निरागस मुलांमध्ये तिचा वेळ आनंदात जाऊ लागला. एक दिवस कोणीतरी 1.5-2 वर्षांची एक सावळी पण गोंडस मुलगी आश्रमात आणून सोडली. तिचे आईवडील एका अपघातात दगावले होते. तिला बघताच कल्याणीचं मातृत्व पुन्हा एकदा उफाळून आलं. दिवसभर ती आश्रमात राहू लागली. त्या मुलीपुढे तिला कशाचं भानच नव्हतं. तिची अवस्था बघून विजयने त्या मुलीला दत्तक घेण्याचा विचार बोलून दाखवला. कल्याणी आनंदली. सगळी फॉर्मॅलिटी पूर्ण करून प्रियाचा गृहप्रवेश झाला. ती आता विजय कल्याणीची मुलगी म्हणून ओळखली जाणार होती. प्रियाच्या आगमनाने घरात आनंद भरून राहिला होता. विजयसुद्धा आपल्या मानलेल्या लेकीसाठी जीवाचं रान करत होता. कल्याणीला तर आपल्या लेकीला कुठे ठेवू आणि कुठे नको असं झालं होतं. आता प्रियाच त्यांचं सर्वस्व होती. प्रिया आनंदात वाढत होती. तिला कशाचीही कमी पडू न देण्यासाठी तिचे हे मानलेले आईबाबा डोळ्यात तेल घालून तिची काळजी घेत होते. या सगळ्यात कल्याणी समाजसेवा विसरली नव्हती. आता तर ती प्रियाला सुद्धा सोबत घेऊन आश्रमात जात होती. आश्रमाच्या संचालिका वत्सलाबाई सगळ्यांना अगदी ममतेने सांभाळत. प्रियाला त्यांचा खूप लळा होता. मोठी आई म्हणत ते सतत त्यांच्या मागे पुढे करत असे. तिथल्या सगळ्या मुलांसमवेत प्रिया अगदी रमून जाई. ते तिचं जणू दुसरं घरच झालं होतं. सगळ्यांचं मिळून एक खूप छान कुटुंब तयार झालं होतं. प्रिया सगळ्यांची लाडकी तर होतीच, पण त्याचबरोबर एक गुणी मुलगी देखील. अभ्यासातही ती हुशार होती. विजयरावांनी तिला आणि सोबतच तिच्या आश्रमातल्या जिवलगांना काहीच कमी पडू दिले नव्हते. त्यामुळे सगळीच मुलं प्रगतीपथावर होती. प्रियाने दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवले. त्यानिमित्त विजयरावांनी दणक्यात सोहळा करायचं ठरवलं होतं. सगळ्या जवळच्या लोकांच्या उपस्थितीत प्रिया कौतुकाच्या वर्षावात न्हावून निघाली. कल्याणीबाईंचं हृदय प्रेमाने उचंबळून आलं होतं. सकाळपासून त्यांना छातीत धडधडत होतं. पण या आनंदाच्या प्रसंगी कशाला सगळ्यांना काळजीत टाकायचं म्हणून त्यांनी कोणालाच काहीच सांगितलं नव्हतं. नंतर जाऊ डॉक्टरकडे म्हणून वेळ मारून नेली होती. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. हसत हसत लेकीचं कौतुक करता करता त्या कोसळल्या आणि हृदयविकाराच्या झटक्याने सगळ्यांपासून कायमच्या दूर निघून गेल्या. विजय स्वतःला हरवून बसला होता आणि प्रियाची अवस्था तर फारच बिकट होती. दोघे बाप-लेक कल्याणीचं जाणं स्वीकारूच शकले नव्हते. वत्सलाबाई आणि बाकीचे आश्रमातील जिवलग त्यांच्या मदतीला धावून आले. मोठ्या आईच्या कुशीत प्रियाला आधार मिळाला. सगळी मुलं मिळून विजय काकांना बोलतं करायचा प्रयत्न करत होते. अखेर सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि प्रिया आणि विजयराव हळूहळू नॉर्मल होऊ लागले. प्रिया आणि तिच्या मित्रांना चांगल्या कॉलेजला प्रवेश मिळाला. सारंग, श्रुती, अनघा, राज आणि प्रिया अगदी एकमेकांच्या जीवाला जीव देणारे खरे मित्र होते. सगळी मुलं कॉलेजच्या नवलाईत रमून गेली आणि विजयराव आता पुन्हा कामात लक्ष घालू लागले. कल्याणीबाईंच्या आठवणीत एक क्षणसुद्धा जात नव्हता. पण दोघे बापलेक एकमेकांना आपण सावरलोय असं भासवत आनंदी असल्याचं दाखवत होते. काळ हळूहळू पुढे सरकत होता. वरवर जरी जखमा भरल्या असल्या तरी दोघांच्याही हृदयाच्या कप्प्यात दडवून ठेवलेली कल्याणीबाईंची आठवण कधीच न पुसणारी होती. सगळी मुलं उत्तम गुणाने पदवीधर झाली. विजयरावांचा आनंद गगनात मावत नव्हता. त्यांनी सगळ्या मुलांना मस्त गिफ्ट दिले. प्रियासाठी त्याने मस्त स्पोर्ट्स कार घेतली होती. सगळ्यांची मजा मस्ती चालू होती आणि तितक्यात प्रियाची कारची डिलिव्हरी आली. सगळे कार बघायला धावले. प्रियमला कार घेऊन आलेलं पाहून विजयरावांना आश्चर्य वाटलं. प्रियम कार शोरूमचा मॅनेजर होता. आज कोणीच कार डिलिव्हरीला फ्री नव्हतं म्हणून प्रियम स्वतः आला होता. कार बुक करताना प्रियम आणि विजयरावांची ओळख झाली होती आणि त्याच्या आकर्षक व्यक्तिमत्वाची त्यांना भुरळ पडली होती. प्रियमला त्याने घरात बोलावून त्यांचं चांगलं स्वागत केलं आणि आडून आडून त्याची सगळी चौकशीसुद्धा केली. त्यांच्या मनात काहीतरी बेत तयार होता. तितक्यात प्रिया आणि सगळी गँग गाडीची राईड घेऊन परत आली. प्रियाने बाबांच्या गळ्यात हात घालून गाडी आवडल्याची पावती दिली. आता सगळ्यांचं लक्ष प्रियमकडे गेलं. ओळख झाली. तो खूपच लाघवी होता. सगळ्यांमध्ये अगदी सहज मिसळून गेला. इतक्या लहान वयात त्याने मिळवलेल्या यशाने प्रिया भारावून गेली होती. दुसऱ्या दिवशी विजयरावांनी मुद्दाम प्रियमचा विषय काढला. प्रियाला तो आवडल्याचं तिच्या बोलण्यातून जाणवत होतं. आता करिअर करायचं, नोकरी करून मग पुढे शिकायचं असा प्रियाचा मानस होता. त्याप्रमाणे तिने तिच्या हुशारीवर नोकरी मिळवली.
आता विजयराव लेकीच्या लग्नाच्या चिंतेत होते. त्यांच्या मनात प्रियम आधीपासूनच भरला होता. एक दिवस त्याने वत्सलाबाईंना बोलावून मन मोकळं केलं. प्रश्न होता प्रियाशी कसं आणि कोण बोलणार याचा. कारण प्रियाने मी बाबांना सोडून जाणार नाही असे सांगितले होते. शेवटी सगळ्यांनी मिळून प्रियाला समजावले. विजयरावांनी कल्याणीची शपथ दिली. तेव्हा कुठे प्रिया नाईलाजाने तयार झाली. पण लग्न झालं तरी मी बाबांना मुळीच अंतर देणार नाही. माझ्या सासरच्यांनी हे मान्य केलं पाहिजे तरच मी लग्न करेन अशी अट घातली. बाबांनी प्रियमचा विषय काढला तशी प्रियाच्या डोळ्यात चमक आली. तो तिचा होकार असं गृहीत धरून विजयराव प्रियमला भेटले आणि प्रियाबद्दल सगळी हकीकत सांगितली. प्रियमला सुद्धा प्रिया आवडली होती. दोन्हीकडच्या घरच्या मंडळींनी आनंदाने या नात्याला मान्यता दिली आणि लवकरच धूमधडाक्यात दोघांचे शुभमंगल झाले. प्रिया खूप खुश होती. प्रियम आणि त्याचे आईबाबा तिला अगदी प्रेमाने आणि सन्मानाने वागवत होते. प्रियमचे आईबाबा रमेशराव आणि सीमाबाई थोडे जुन्या विचारांचे होते. प्रियाबद्दल त्यांना खूप प्रेम होते, पण सगळे रीतिरिवाज पाळले जावेत असा त्यांचा आग्रह होता. इकडे विजयरावांना घर खायला उठले होते. प्रियाच्या आठवणीत त्यांना चैन पडत नसे. प्रिया आणि प्रियम नेहमी यायचे आणि फोन करायचे. दोघांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद बघून ते सुद्धा आनंदी होत असत. आताशा त्यांचे पाय दुखायचे, फारसं फिरणं होत नव्हतं, त्यामुळे प्रियाला त्यांची जास्तच काळजी वाटायची. वत्सलाबाई आणि आश्रमातील सगळी मुलं नेहमी येऊन जाऊन असायची. त्यांच्यावर फुलांचा वर्षाव झाला. फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. अंगणात सुंदर रांगोळी, दिव्यांची रोषणाई, अगदी झगमगाट होता नुसता. सुंदर सजवलेलं घर बघून प्रियाचं मन भरून आलं. सगळ्यांच्या सोबत दिवाळीची मजा काही औरच होती. जेवणाचा बेतसुद्धा अगदी मस्त होता. प्रत्येकाच्या आवडीचे पदार्थ आणि फराळाची सुद्धा रेलचेल होती. हसत खेळत जेवणं पार पडली. विजयरावाने विहीणबाई आणि विहानना छान आहेर केला. प्रिया आणि प्रियमसाठी तर त्यांनी खूपच वस्तू आणल्या होत्या. सोबतच आपल्या सगळ्या मुलांना आणि वत्सलाबाईंना सुद्धा त्यांनी दिवाळीची भेट दिली. नंतर प्रिया आणि प्रियमने सगळ्यांना त्यांच्याकडून खूप भेटवस्तू आणि मिठाई दिली. प्रियमचे आई-बाबा खूप खुश झाले. या सगळ्यात खरं कौतुक करावं तर ते आमच्या जावयांचं. हो, हे सगळं प्रियमच्या डोळ्यातून आलेलं आणि या सगळ्याने त्याला साथ देऊन हा आजचा सोहळा घडवून आणला आहे. माझ्या या सगळ्या मुलांचे खूप खूप धन्यवाद आणि कौतुक. नाहीतर माझी ही इच्छा अपुरीच राहिली असती. विजयरावांचे डोळे पाणावले. प्रिया आनंदाने आणि आश्चर्याने प्रियमकडे बघत होती. तितक्यात प्रियम प्रियाला घेऊन उभा राहिला. आता तुम्हा सगळ्यांसाठी एक खूप गोड आणि आनंदाची बातमी आहे. तुम्हा सगळ्यांचे प्रमोशन होणार आता. तुम्ही आता आजी आजोबा, काका मावशी होणार. अरे हो, खरंच आम्ही आई बाबा होणार. सगळ्यांनी एकच जल्लोष केला. मुलं आनंदाने नाचू लागली. बाबांनी दोघांना जवळ घेऊन, आज मला तुम्ही जगातला सगळ्यात मोठा आनंद दिलात.
खरं ना कल्याणी? अगं आजी होणार तू. आपली ही इवलीशी पिऊ आई होणार, आई. कल्याणीच्या फोटोजवळ तिघेही भरल्या डोळ्याने उभे होते. वत्सलाबाईंनी आणि आईनी प्रियाची दृष्ट काढली. रमेशराव म्हणाले, विजयराव, मी आज एक मागणं मागणार आहे, नाही म्हणू नका. आजपासून आपण सगळे एकत्र राहणार आहोत. आपल्या नातवाला दोन्ही आजोबांचं प्रेम मिळायलाच हवं. चला, निघायची तयारी करा. खरंच बाबा, आता तुम्हीसुद्धा आमच्यासोबत राहणार आहात. बघा ना, आईचीसुद्धा तीच इच्छा आहे. प्रिया आणि प्रियमने बाबांना मिठी मारली. सगळं घर आनंदाने उजळून गेलं. आज खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी झाली होती. दिवाळी सुंदर नात्यांच्या रोषणाईची. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.